समोर मी जो फलक दाखवतोय तो फलक कशाचा आहे? क्रियापद, बरोबर आहे. क्रियापद म्हणजे थोडक्यामध्ये सो, सोप्या आणि साध्या भाषेमध्ये काय म्हणायचं क्रियापदाला? वाक्यातील अर्थ पूर्ण करणाऱ्या किंवा क्रिया दर्शवणाऱ्या शब्दाला क्रियापद असे म्हणतात, बरोबर आहे. आता तुम्ही अगोदर सांगितलं की वाक्यातला कर्ता नेहमी कुठली तरी क्रिया करत असतो. आता पाठीमागच्या फलकामध्ये तुम्ही सांगितलं बैल मारतो, खातो, नांगरतो, कुळवतो, चालतो, अशा वेगवेगळ्या प्रकारचे वाक्यामधले क्रियापद येऊ शकतात. आणि म्हणूनच वाक्यामध्ये अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? क्रियापद म्हणायचं, बरोबर आहे. आता यामध्ये क्रियापद, आता शेती हा शब्द दिलेला आहे गोल अक्षरामध्ये दिलाय या गोल याच्यामध्ये. आता इथं अनेक शब्द दिलेले आहेत, झोडपणे, काढणे, खत देणे, तणनाशक मारणे, पाणी देणे, नांगरणे, कुळपणे, खांदणे, कुळवणे, चोपणे, चोपणे, बरोबर आहे, भर घालणे, अशा वेगवेगळ्या प्रकारची क्रियापदांचे शब्द तुम्हाला या फलकावरती दिलेले.